एक एकदम श्रीमंत माणूसनं घर होतं, एकदम आबादानी, घरमा सर्व काही होतं, फक्त वाघीणनं दूधच होतं नाही. आणि असा घरमा हाय भली मोठी 6-7 पोतासनी बाजरीनी कणगी होती. आणि ती कणगीमा एक उंदीर राहे बाजरीमा. ते शेजारले एक गरीबनं घर होतं. तर त्या गरीबना घर काय खावालेच काही नाही, तरी उंदरे पारकती मागेत. बारीक उंदीर होता एकदम. घरमा बी खावाल काही नाही, घरना बाहेर निघना एक तर मांजरनी बी भीती. नजर चुकाडी चाकाडी पायऱ्या चढी चुडी कोपरा कापरा करतीन या श्रीमंतना घरमा घुशी ग्या, नेमका बाजरीन कणगी पा चालना ग्या. आणि बाजरीनी कणगी पा क्या, ती कणगीले असं एक बारीक ओल होतं. आणि बरोबर त्या ओलमैन उडी मारी दिनी. मजार 1.5-2 पोता बाजरी होती. बाजरीना दाणा खावायला लागना, त्याला वाटणं मजा बटणी. आणि वरे देखस बाजूले हाय दांडगा गबऱ्यान गबऱ्या उंदीर बटेल. यानी देख आणि मग आऊ म्हणे राम राम म्हणे दादा, तो उंदीर बी म्हणे राम राम. म्हणे काव कुठं राहतस? काही नाही, तुमना घरना शेजारीच राहतस, पण आमना घरमा खावलालेच काही नाही म्हणे. तब्येत एकदम खराब होई गी, मालकलेच खावाल काही नाही, माल काय राही म्हणे. तसं बागी बागी मांजरले घाबरत घुबरत आटलो म्हणून आई कणगी मग उडी मारी. घाबरू नको म्हणे, ताण नको लिहू, आठे आपणच दोन जण शेत, तुले पटी तिथलं काय, आठे कोणीच बोलणार नाही. जवळ लटकना हुई बारीक उंदीर 15 दिन माता असा हुई ग्या, त्या जाडा उंदीरना बरोबरीमा ये ग्या. आणि त्यालेच म्हणा लाग्या, बलाव म्हणे तुना कितला एक सौ दोन दोन हात होईत जाऊ दे म्हणे. तो म्हणे शहाणपणा नको करू, जरसा नेमबन राय, खाय पे, गप्पा गोष्टी जायात. आणि मग सांगायला लागणार त्याले, म्हणे जाऊ दे म्हणे बा, ते घर बाई बी एकली शे, दाखाला दाखाला दोन पोरे आहेत, मांजरी न्याऱ्या घरमा घुस जातीस, त्यासनं काय शे काही नाही, मी तर आठे आनंदमा शे म्हणे. तो म्हणे अरे राय म्हणे आणखी दोन चार रोज. नको म्हणे भाऊ मला जाऊ दे, येत जाय म्हणे मग, हा कायम येत जाय म्हणे असा. त्या बोकारा पाहू ना कुठे निघता येस, दांडगा हुई जायला होता उभी. मग त्याला म्हणे का रे बुवा, ते मला तर बाहेर निघता येत नाही, काय करू? आता 15 दिन उपास कर म्हणे तू, एकदम निरंकार उपास कर, पहिले सारखी बारीक तब्येत करले म्हणे. बाजरीमा राहीसन बाजरी खाणं बंद करणं पडणं, नुसता पडी राहे, सुकाई ग्या. मग या उंदीरने त्याला उठाडा, ए अरे जो डोळ्यानकलो उठ म्हणे, बारीक होईल तोची या बोकारान बाहेर पै जाय म्हणे तू छिद्रान बाहेर. आणि पै म्हणे असा मा बाहेर उना ती टाकीकडे देखायला लागना. काय शिकसूत याना पाहिन आपण, जैशी स्थिती आहे तैशा परी राहे, कौतुक तू पाहे संचिताचे. आपलं शरीर हाय दुसऱ्यां शरीर सारखंच व्हायला पाहिजे, हाई अपेक्षा ठेवू नका. जे शरीर आपलं आहे ना, त्यानावर प्रेम करा आणि त्यांना माहीन मार्ग काढा. जय सीताराम.